लोकसभेसाठी पंतप्रधान मोदी यांची सभा होणार आहे. सभेला एक लाख लोक येतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलेला आहे. भिवंडी आणि कल्याण लोकसभा मतदारसंघासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेला साधारण एक लाख लोक येतील असा विश्वास भिवंडीचे भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय.
येत्या पंधरा तारखेला पंधरा मेला भिवंडी लोकसभा, कल्याण लोकसभा आणि ठाणे लोकसभा यांच्या तिन्ही लोकसभेच्या प्रचारासाठी मोदीजी कल्याणमध्ये येत आहेत. कल्याणमधल्या छत्रपती शिवाजी महाराज मैदानात वर्टेकच्या शेजारी या ठिकाणी दुपारी अडीच वाजता मोदीजींची सभा होणार आहे. तिन्ही लोकसभांच्या प्रचारासाठी मोदीजी आल्यानंतर आधीच ह्या तिन्ही लोकसभेमध्ये मोदीमय वातावरण आहे.